प्रभाग क्रमांक सहा मध्ये भाजपा कार्यालय उद्घाटन व मतदार भेटीगाठी. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार भाविन अरविंद राणा व दक्षाबेन भरत धोडिया यांच्या प्रचारार्थ संयुक्त प्रचार कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक राजेश तिवारी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. हारे का सहारा बाबा श्याम हमारा श्री खाटूवाले श्यामबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करून नारळ अर्पण करत भाजपा कार्यालयाचं शानदार उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक सहा मध्ये भाजपा कार्यालय उद्घाटन व मतदार राजा गाठीभेटी कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करून मतदारांना गाठीभेटी देत भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण उमेदवारांना मोठ्या संख्येनं निवडून देण्याकामी आवाहन करण्यात येत होतं. यावेळी घरोघरी दारोदारी जाऊन भारतीय जनता पक्षाचे ध्येय धोरणांची माहिती तसेच नवापूर शहर विकासाकडे घेऊन जाण्यासाठी भाजपा कसा प्रयत्नशील आहे याबाबत मतदार राजांना समजावून सांगितलं जात होतं. प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार भाविन राणा तसेच दक्षाबेन धर भरत धोडिया यांनी प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रचारात आघाडी घेऊन नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून आणण्यासाठी प्रभाग क्रमांक सहाचा नागरिक, मतदार, ज्येष्ठ नागरिक, वडीलधाऱ्या मंडळी यांना आवाहन करण्यात येत होतं. यावेळी भाजपा सोशल मीडियाचे निलेश भाऊ प्रजापती यांनी मनोगत व्यक्त केलं. तसेच भारतीय जनता पक्षाच्या संयुक्त कार्यालय उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार सौ अभिलाषा पाटील वसावे, ज्येष्ठ भाजप पदाधिकारी घनश्याम परमार, माजी जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र गावित, विशाल राणा, मयुरी राणा, मनीष यादव, संदीप दर्जी, विकास दर्जी, अक्षय दर्जी, अंकुश भाऊ यांच्यासह प्रभाग क्रमांक सहाशे नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस वार्ड क्रमांक सहा च्या आज कार्यालय उद्घाटन प्रसंगी आपण सर्व या ठिकाणी एकत्रित झालेलो आहे. नवापूर शहरात सुप्रसिद्ध श्री श्यामबाबा यांचे परमभक्त आदरणीय तिवारी महाराज यांच्या शुभ हस्ते वैदिक मंत्रोच्चार आणि पूजाविधी करून नवापूर नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय नगराध्यक्ष उमेदवार, लाडका भावांची लाडकी बहीण या टोपण नावाने अल्प वेळात ज्यांना नवापूर शहरात अप्रतिम अशी ख्याती आणि सिद्ध सिद्धी प्र भेटली आणि दांडग्या उमेदवारासमोर अल्प वेळात चर्चेत येऊन शहरातील प्रत्येक घरात एक लाडकी बहीण म्हणून ज्यांना स्थान भेटलेलं आहे असे आपले अभिलाषाताई पाटील, या प्रभाग क्रमांक सहाचे तरुण तरफदार उमेदवार युवा उद्योजक भाविन अरविंदभाई राणा आणि महिलांमध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आमची बहीण दक्षाबेन धोडिया यांच्या प्रचार कार्यालयाच्या विधिवत उद्घाटन झालेलं आहे. हे सर्व उमेदवार देव देश धर्म करता सदैव समाजात अग्रेसर असतात. यापूर्वी फॉर्म भरल्यानंतर हे घरोघरी प्रचारात असताना जनतेकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे.